Koregaon जागतिक फार्मासिस्ट दिन मोठ्या उत्साहात साजरा. फार्मासिस्टनी शहरातून काढली दुचाकी रॅली, घेतली शपथ. मोठ्या संख्येने फार्मासिस्ट उपस्थित. महाराष्ट्र राज्य फार्मसी काउन्सिल यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक फार्मासिस्ट दिनाचे आयोजन करण्यात आले होते. जागतिक फार्मासिस्ट दिन हा दिनांक 25 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो, ज्याचा उद्देश फार्मासिस्ट यांच्या आरोग्य सेवा क्षेत्रातील महत्त्वपूर्ण योगदान ओळखणे आणि त्यांच्या कार्याची समाजाला जाणीव करून देणे हा आहे. समाजाच्या आरोग्यासाठी फार्मासिस्ट कसे योगदान देतात, सुरक्षित व प्रभावी औषधे उपलब्ध करून देतात, हे अधोरेखित करणे. Koregaon शहरात आज Koregaon तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष विनायक मोरे, खजिनदार संजय झांजुर्णे, उपाध्यक्ष अमोल माने, उपाध्यक्ष प्रसन्न साखरे, जिल्हा संचालक धनंजय माने, सहसचिव यशवंत बागल, संघटक सचिव नवनाथ माने पाटील, कार्यकारिणी सदस्य संजय गायकवाड, संतोष मोरे, संदीप भोईटे, सचिन फणसे, Koregaon शहराध्यक्ष सागर भुंजे, सातारा जिल्हा केमिस्ट संघटनेचे माजी अध्यक्ष विजय ओसवाल, Koregaon तालुका केमिस्ट संघटनेचे माजी उपाध्यक्ष सतीश जाधव आदींच्या प्रमुख उपस्थितीत जागतिक फार्मासिस्ट डे निमित्त शहरातून दुचाकी रॅली काढण्यात आली. ही दुचाकी रॅली रोटरी उद्यान, आझाद चौक, जळगाव नाका मार्गे मार्केट यार्ड व पुन्हा आझाद चौक, साखळी पूल मार्गे जुना मोटर स्टँड व तदनंतर रोटरी उद्यान येथे आली. यावेळी आरोग्यविषयक विविध घोषणा देण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यक्षम अध्यक्ष व सातारा जिल्हा केमिस्ट संघटनेचे सहसचिव विनायकजी मोरे यांनी उपस्थित फार्मासिस्टना शपथ दिली. सर्वांनी शपथेचे हात पुढे करून वाचन केले. कार्यक्रमास फार्मासिस्ट अतुल मुळे, ओमप्रकाश भंडारी, रणजित ओसवाल, निशांत जगदाळे, अतुल साखरे, नजीर बागवान, राहुल सुतार, संदीप घोरपडे, नितीन जगताप, नवनाथ केंजळे, भूषण पोरे, कुणाल बर्गे, वैभव माने, सूर्यकांत निकम, ज्ञानेश्वर काटकर, ओमप्रकाश भोसले, गोरख जाधव, श्रीकांत बाबल, नितेश भंडारी, दुर्गेश आगेडकर, ज्ञानेश्वर महाडिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
I swear by the code.
Of Ethics of Pharmacy Council of India in relation to the community and shall act as an integral part of healthcare team. I shall uphold the laws and standards governing my profession. I shall strive to perfect and enlarge my knowledge to contribute to the advancement of pharmacy and public health. I shall follow the system which I consider best for pharmaceutical care and counseling of patients. I shall endeavor to discover and manufacture drugs of quality to alleviate sufferings of humanity. I shall hold in confidence the knowledge gained about the patients in connection with professional practice and never divulge unless compelled to do so by the law. I shall associate with organizations having their objective for betterment of the profession of pharmacy and make contribution to carry out the work of those organizations. While I continue to keep this oath inviolated, may it be granted to me to enjoy life and the practice of pharmacy, respected by all at all times. Should I trespass and violate this oath, may the reserve be my lot. Chemist Ekta.
नमस्कार फार्मसी बंधू भगिनींनो, आज 25 सप्टेंबर वर्ल्ड फार्मसी डे. आज आपण आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्या ठिकाणी फार्मासिस्ट ओथ घेऊन या फार्मसी डेची सुरुवात करीत आहोत. त्यामध्ये प्रथम आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, त्यांना अभिवादन करून, Koregaonमध्ये मोटरसायकल रॅली करून आपल्याला फार्मासिस्ट डेच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर फार्मसी डेच्या निमित्तानं आपण लोकांसाठी अनेक उपक्रम राबवत असतो, औषधाविषयी मार्गदर्शन, आरोग्याविषयी मार्गदर्शन करत असतो. आजच्या निमित्तानं मी Koregaon तालुका केमिस्ट संघटनेच्या वतीनं आपल्या सर्व केमिस्ट बांधवांना, फार्मसी बांधवांना वर्ल्ड फार्मसी डेच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय केमिस्ट.
नमस्कार.
25 September जागतिक फार्मासी दिनानिमित्त मी Koregaon तालुक्यातील सर्व सभासदांना, केमिस्ट सभासदांना तसेच रजिस्टर्ड फार्मासिस्टना, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या फार्मासिस्टना खूप खूप शुभेच्छा देत आहे. मी या फार्मासी दिनानिमित्त सर्वांना एक आवाहन करू इच्छितो की प्रत्येकानं आपापल्या फार्मसीमध्ये 100% पांढरा शुभ्र ॲप्रन परिधान करून आपलं काम करत राहावं. त्याचप्रमाणे आज Koregaon तालुका केमिस्ट संघटनेच्या वतीनं राबवण्यात आलेल्या फार्मासिस्ट दिनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल सर्व सभासदांचे मनपूर्वक आभार मानतो.
हळूहळू घ्या, हळूहळू आपलं एकदा हळूहळू घ्या. तुम्हाला थांबवा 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 थांबवा. हां चल, जाऊ दे जाऊ दे, आपल्या हळू हळूहळू. बोल्ट इकडं धरा. ऐका की बघा जाते का नाही तर गाडी घेऊन जाऊ बाटली लावून.
जिंदाबाद जिंदाबाद, केमिस्ट एकता जिंदाबाद.
हळूहळू घ्या. पोषणार आहे, पोषणार. हळूहळू घ्या, येऊ दे द्या. जाऊ दे, जाऊ दे.
जिंदाबाद जिंदाबाद, केमिस्ट एकता जिंदाबाद, केमिस्ट एकता.
ऐक ना, खालनं जरा नीट कर. पकडायला नको, फक्त सरळ करा आणि सोडून.
माननीय आमदार आप्पासाहेब उर्फ जगन्नाथजी शिंदे, ऑल इंडिया केमिस्ट अध्यक्ष आणि MSCDचे अध्यक्ष.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी.